हॅलो गाईज, आज आहे दिवाळी. तर हे बघा, इकडे सर्व फटाके लागलात फोडायला. इकडे ही रांगोळी काढायला लागले आणि आता दाखवतो तुम्हाला फटाके कसे फोडतात. फोडायला लागले. ठो बोल ना. हा इकडे वरद पाऊस लावायला लागलाय.
फटाका उची तो फटाका उचलतो का?
ही बघा, ही माझ्या ही माझ्या मागे फोडायला लागले फटाके. ही बघा, ही बघा, ही ही सांगते ह्याच्या पुढे फोड. बघा, पंटी लावायला बघा काय करायला लागलाय.
पण काय एवढी हवा आहे, पेटली पेटली.
पेटली पेटली. हे बघा, एका पंटीवर एवढे जण.
फटाके खाली पडतात त्याच्यावर पाणी.
ही बघा, माझ्या अंगावर फेकायला लागले.
काय करायला लागलं?
हे वरद, काय रे वरद?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हे बघा, पाऊस लावायला लागला आणि हेच भिजली तिकडून. ती बघा, ती हे हे बघा, चालू झाला. हे बघा, ही बघा, ही बघा. ही झोपेतून उठून आले. ही बघा,
वाट बघत होतो.
हिचीच वाट बघत आहे. अरे परत भिजली रे तू आली आणि भिजली, वाट लागली आता.
लायटर कुठे? लायटर देऊन ठेव.
हे बघा, याला लायटर पाहिजे. हे बघा.
हाफ चड्डी आहे.
हे हाफ चड्डी येतो सांगतो. काय बोलणार आता? हा बघा, परत लागला हे करायला. ही बघा, लायटर घेऊन आले. हे बघा, यांचा जुगाड बघा काय झालं.
चाललंय डिजिटल इंडिया.
वा.
काय व्हर्टिकल हे बनवत.
ही बघा, पंटीच बी आला- अजून लागले ते करायला. ही बघा, ही अगरबत्ती घेऊन आली. ही आता फटाका फोडायला लागले. हे बघा.
टाळणे ते एकटे कुठे जातो कुठे?
या, हे बघा दृश्याला.
हे बघ डिचू.
हे दृश, हा बघा, हा दृश.
ए, पाऊस लाव, पाऊस लाव.
हे बघा.
पाऊस, पाऊस. हे बघ, हे बघ. तो वरती जाऊन फुटणार.
ही बघा, ही बघा, लायटर नाही लागले पण लाय काय फुटतच नाही.
माझ्या साधारण
हिचा काय फटाका फुटणार नाही आज. हे बघा, ती बघा घाबरते बघा किती.
गुडी थांब, गुडी थांब, थांब थांब थांब.
लावला फुटला. आता आता वरत पाऊस लावायला आलाय. वर सरळ लाव, सरळ लाव.
ये ये वरद लवकर लाव.
ही बघा दोघ जण.
तो बघ पाऊस.
मजा नाही आली.
मजा नाही आहे या.
एवढं लांब कुठं रे?
ते फटाके फुटतच नाही.
वा, पंटीला सुरक्षा कवच.
हे बघा एक एक डेंजर माणसं आहेत आमच्याकडे. ही बघा, ही अगरबत्ती घेऊन आली आता.
अरे भाई,
माझ्याकडे संपली.
ही जी अगरबत्ती संपली.
ये थांब, पूजा टाकायचा.
हे माझ्याच अंगावर उडलं रे.
मग तुलाच टार्गेट केलं आज.
तू लई ब्लॉक इकडे लांब ना कुठे जातो तू?
एक मोठा झाला पाहिजे. बघायचं नाही त्याला अजून फुटतो का.
हे बघा तीन तीन फेकल्यात फटाके.
ये ये भावा,
ए बाईचाच काय झाला, बाईच्या हातात फटाका फुटला आहे बघा.
हात नाही उठला माझ्या. तोडलेला रे, काय तोडलेला?
हातात नाही फुटला तो, लांब फुटला.
तुझ्या पाठवून घ्यायचा रे, एटीएस असतो. कानामध्ये गे, कानामध्ये गेला माझ्या
हा ना, डायरेक्ट जवळ फुटतात ते.
त्यांचे फटाकेच नाही फुटत.
फुटेल ते फटाके आणणाऱ्यांनी चुकीचे फटाके आणले. फुटेल फुटेल फुटेल.
मग कोणी आणले फटाके? मी नाही आणले फटाके.
कॅमेरामॅन बघ फुटणार.
हे बघा पंटीसाठी भिजते म्हणून बघा जुगाड बघा काय करतो ते.
दिसते.
भिजते.
तू कुठला फुटला?
भिजते, नॉट भिजते.
तेच ते चालते तेवढं.
तेच ते नाही.
दिसते माने आणलाय.
अरे, अरे, कुठे?
दगडाला नेम चुकला.
चक्री एक चक्री लावू.
हा ना, सोनूकडे लावू आपण तिच्याकडे
हे पण भिजला.
ओय!
गाड्या चकली.
हे लावा, तुम्ही थांबू नका.
दीदी फटाका लावू, फटाका नाही खराब करणार आम्ही.
हे बघा
गपकन जात फोडा हिला पण.
हे बघा, दाखवा पण नसेल हे बघा.
गुड्डू वेडे, तू हे नको फुटवतात.
ए बाई, हा फोड.
इसको फोडना है.
ओय बाई, ते वाट चुकून फोड.
ही रांगोळी काढायला लागले आणि इकडे हे सर्व फटाके फोडायला लागले.
अ भाई, काय चाललंय?
ही बघा रांगोळी
लवकर अगरबत्ती सांगते. त्याच्यामध्ये लावून
आवडली तर कमेंटमध्ये सांगा. काढून देईल ना का
मी माझ्याच घरी काढणार.
ती तिच्याच घरी काढेल.
अरे एक काम कर ना.
ही बघा, ही हिला पण येते काढता रांगोळी. अजून तुला पण येते ना का रांगोळी काढता?
नाही, ताजमहाल नाही, लाल महाल
येस.
ही बघा हिला पण येते, ही पण मस्त काढते.
होता एक. लाल महाल म्हणून पण एक.
ही डान्सर पण आहे.
हा ताज आहे, ताज फुटत नाही.
मला पण सांग, मी बेकर पण आहे.
हा आणि हिचा केकचा काय <laughs> हे बघा
काय पिते श्रुती केक?
एवढी पद्धती.
हे असे हातात फटाके फोडतात.
यो ब्लॉगर.
गाईज, आता हे बघा, फॅन्सी लावणार आहेत आम्ही.
जिस वक्त का हमें कब से इंतजार था वो आ चुका है और हम फायनली म्हणजे आता ह्याला आपण लावणार आहोत.
दाखव रे.
हे व्हाईट आहे हा.
हो.
लाल कुठे?
याचं पण युट्यूबवर चॅनल आहे. ए, तुझं कोणतं युट्यूबवर चॅनल आहे?
अटॅक ऑफ सोल अजून चालू नाही केलं, पण लवकरच अ, पुढच्या महिन्यात एक तारखेपासून चालू होणार आहे.
लाल वाला घेऊन ये.
लवकरात लवकर तुम्ही या बघा, अटॅक ऑफ सोलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. ओके, thank you. चला, आता सध्या आपण फोडूया. हा, आणि ते गेमिंग चॅनल असणार आहे बरं का.
गेमिंग चॅनल आहे हा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण लावू.
नाही.
चला, आता आपण लावूया.
पुढे चला ना, पुढे चला.
हा आवाज आहे.
पुढे जायचं.
त्या रस्त्यावर लवड्या का कोणी?
लवकरात लवकर लावायला एवढा कोपऱ्यात.
तिथं कोपऱ्यात लावेल तर त्यांना बोल बाहेर निघा.
ए, बाहेर या.
फोट फटाका लावतोय का बघा.
इथे लाव, इथे त्यांच्या अंगावर आहे सगळं. आवाज मागे चालू आहे.
हा ना.
इसको नहीं मिलेगा.
हे बघा, तिकडे पण दिवाळी चालू आहे.
चल, इथंच लावू.
ते बघा, तिकडे पण पाऊस वगैरे लागलाय.
तिरपा लावा, तिरपा लावा तू.
नाही, काय नाही, जाईल तो पण.
तर गाईज, झाला.
गेला गेला थोडाच आहे.
आणि अशा प्रकारे हा स्काय शॉट फुटलेला आहे.
आणि कोणी बघितला नाही.
मग कोणी बघितला का माहिती नाही, आपण तर बघितला.
आम्ही आम्ही बघितला, आम्ही आम्ही बघितला.
हा ना.
हे बघा, ही बघा, माझ्या अंगावर फटाके बघायला लागले. हिचं काही नवीनच चाललंय. बघा, फॅन्सी होता त्याच्यात.
गेले गेले.
आक्रमण.
हे लाल कलरचा होता तो कुठे आहे?
हे बघ, ओय, हे बघ फटाके.
लाल वाला कुठे आहे? लाल
आणि भर पावसात आम्ही अशा प्रकारे फटाके फोडत असताना
ए बाई, नीट.
हे बघा,
ए,
ही बघा, रांगोळी काढत होती ती फॅन्सी बघायला आली.
तिकडे आणायचं ना फटाके. पाऊस चालू आहे पण लॉट्स ऑफ.
फॅन्सी आहे तो. काय समजतो माझ्या फटाक्यात?
ही बघा, माझ्या अंगावर फटाके बघायला लागले.
जरा लांब राहा ना, आम्ही कुठे पण फेकतोय. पटकन असं हात जातो.
हे बघा, माझ्या अंगावर फटाके बघायला लागले ते.
जा पावसान. हे बघ, चक्री पण फोडतो.
अरे
ओय, जा चक्री ना पावसाना पण.
हिचं काय चाललंय काय माहीतच नाही. हे बघा, काय करायला लागले बघा.
हे बघ ना, हे बघ, फटाक्यात दम किती आहे बघ.
हे बघा, हा फॅन्सी आहे, फॅन्सी. त्याच्यात लवंगी टाकले. हे बघा, हिचं नवीनच म्हणजे नवीन शोध काढते ती.
ए, मी लावते.
गाईज, ती बघा,
हे कुठे आहे? चालू आहे परत.
म्हणजे उभे राहतात तिकडेच फटाके टाकतात.
सोनू पायाखाली बघ, पायाखाली. अगं, त्याला फुटू दे तरी. थांब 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 थांबा मामा, थांब मामा.
साईड साईड
हे बघा फटाके.
व्यवस्थित लांब राहा.
पाऊस पण आलाय खूप.
गाडी आले, गाडी आले, गाडी आले,
थांब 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 थांब
जागेत टाक, जागेत टाक, जागेत टाक फटाका.
गाडी आले, गाडी आले.
हे बघा, हे बघा, फटाके बघा कसे फोडायला लागलेत.
लवकर लवकर. अरे ये काय रे तुझी जागेत टाक.
अरे थांबा, थांबणार.
फुटणार नाही.
हे हे बघा, फटाका भिजला.
भिजला, भिजला.
हे बघा,
परत घे, परत घे, परत घे.
ओय, तिकडे चला, बस झालंय, पाऊस आहे.
ए थांब, गाडी आलोय.
काय मजा नाही,
जागेत टाक, जागेत टाक.
एक फटाका तीन वेळा भिजला. हे बघा, तो बघा परत परत भिजला, परत भिजला तो. ए परत भिजला.
ए उचे पा खाली बघ.
तिकडे गेले आणि वरद तिकडे फटाका लावायला लागलाय. कोणता फटाका आहे वरद?
लवंगी.
लवंगी आहे पण मोठा आहे तो. बघू कसा फुटतो. हा मस्त फुटला रे वरद. हे बघा योरीश,
ते काय आपलं आपण काय करायचं?
ही बघा ही बघा ही बघा,
जा थोडसा येवा तेवढा.
घे योगे योगे.
ते बघा वरदने जुगाड बघा काय केले,
हा जुगाड
जा कोण लावतो लावाचा.
काय केले काय नाही.
दे तो असंच काहीतरी एक्सपेरिमेंट करून.
फॅन्सी बनवला आम्ही, छोटा फॅन्सी.
खूप पाऊस आहे त्याच्यामुळे पाऊस प्रोटेक्शन फटाका बनला.
हा वरद वरद पुढच्या वर्षी फॅक्टरी टाक.
ओके.
हे बघा,
सकाळपासून चालू झालं
तू हातात पकडून राहा.
हो ना.
तू हातात पकडून राहा, मी झाला तुझी.
नाही नको अजून आपल्याला डिरेक्टर बनायचंय, आपल्याला डायरेक्टर
ए हा जोरात फुटला गाईज, कान गेले.
व्हिडिओ आले का? काय केलं, काय झालं, काय कळालंच नाही.
वरद नको नको,
बरंच नसतं बनवलेला.
हा ना, व्हिडिओत नाही आलं,
आमचे कान गेले. आले व्हिडिओ आलाय.
आलंय ना, बस बस बघायला तरी मिळेल काय घडलं.
हो
जबरदस्त. अजून एक
वरद अजून एक बनव, वरद वरद अजून एक.
अरे फटाका खतम रुक, आपण फटाका
ही बघा, ही फटाके नाही भेटत नाही, अगरबत्ती घेऊन फिरायला लागले.
उचित देत नाही फटाके. तुमचा ब्लॉगर देत नाही फटाके.
आ एवढे होते बघा, एवढे संपले. तेव्हा तिकडे फटाके आहेत,
संपले ते.
तिकडे फटाके फोडायला लागले.
बॉटल
आणि
लवकर घेतो चांगला. चला
वरती उडणार फटाका ना, मला स्नॅप काढायचं
वरती फुटणारा फटाका.
तुलाच नाही तुला सांगेल.
फटाका.
गाईस तिला वरती फुटणारा फटाका बघायचंय, आपल्याकडे ह्याच्याशिवाय पर्याय नाही.
अरे बाबा चांगला आहे.
या दाखवतो. ए लाईट रे, ओ my God,
हे लायटर लायटर.
झाडावर चढून
एवढा बेकार
आता हे पण झाली.
वरती फोडते. हे घे.
बघू शकता. हे तुम्ही ट्राय करू नका, ठीक आहे?
हे घे पेटवेल.
जमत असेल तरच करा. चटका लागला, भाजलं, हातात फुटला, आम्ही जबाबदार नाही.
हे घे. शी, ते वाकलेले हात कशाला होतं ते.
आमची आमची रिस्क आहे, ठीक आहे? आणि हे खतरनाक सुद्धा असू शकतं, ठीक आहे?
ई रिक्स की माणूस समोर उभा आहे.
फटाका पण दिसत नाही. वरती फुटणारा फटाका.
वरती फुटला, असं ना, वरती फुटला, थोडाफार का असं ना वरती
गाईज तो वरती वरती फुटला फटाका.
एवढा एवढा वरती फुटला, एवढा एवढा वरती फुटला.
फुटला. हा एवढा वरती फुटला ऍटलीस्ट जमिनीवर ना, बस झालं ना, ठीक आहे.
आता मी पण फोडणार पण बॉटल.
वरती फुटला.
ही बघा, ही म्हणजे जुगाडच करते एक एक. ही आणि वरद जुगाड माणूस आहेत,
आपलं नाही, साधं काम नाही.
साधं कामच नाही सांगते.
अरे गेला का?
गाईज, तो फटाकाच मध्ये गेला.
फटाके संपले का काय आज? एक पण फटाक्याचा आवाज नाही आला यांचा.
एवढे फटाके फुटले.
अरे नाही, चालू आहे बघ इकडे. इकडे लवकर रस्त्यावर बघा. काय ते टाकलंय.
उय, हातावर.
गाईज, तिला लायटरच नाही चालू करता येत.
लायटर चालू करते, लायटर खराब आहे.
मस्त रस्त्यावर पडतो यांचा रस्ता असं Cement काँग्रेसचा आहे समोर.
Look at this.
गाईज, ती घाबरते बघा किती फटाके फोडायला.
कोणताही नाही लावलाय.
I am not घाबरी, ओके.
गाडी आलाय असं. होय, गाडी आलाय, थांबा.
लायटर बदलला, हे बघा.
अजून एक मज्जा. हे भगवान, माझे रॉकेटची.
अरे लागलाय लागलाय ओ भाई, लागलाय.
आता लागला तो.
हे बघा, लागलाय फटाका लागलाय
अरे ते बॉटल.
ते काय फोडलं तुम्ही? कशात फोडला?
बॉटल मध्ये बघा.
हे भगवान, अरे याच्यात मी रॉकेट फोडायचो रे. ती बॉटल तुम्ही कशी करून टाकली?
हे बघा, वरतने नवीन जुगाड, ताजमहल
नवीन आयटम.
बाबूची बॉटल.
ब्रँड आहे, ब्रँड ब्रँड वरचा ब्रँड.
ए, माझी बॉटल काय झालं?
पुढच्या वर्षी तो फॅक्टरी टाकणार आहे.
आम्ही फॅक्टरी टाकणार आहे पुढच्या
ए लावा कोणा.
हा हा बघा, हा हे दोघ जण पार्टनर.
भाई. लायटर दे भाई. चल भाई.
ओय, माझी बॉटल दाखवली का?
हा
हो दाखवली, ही बघा, ही बघा, हे
फटाका फुटून.
रॉकेट फोडायचं
आता सध्या
लागला लागलाय, लावलं बघा.
लागलाय.
हे बघा
काय वाटतंय, काय होईल याचं? कसा फुटणार आहे हा?
या
गेला ब्रँडचा गेला आता. पण हे नाही भाई, ब्रँड will be brand. हा फटाका नाही पण कागद आहे.
ताजमहल
ताजमहल,
प्रमोशन
ताज.
वाह ताज चहा.
देव उचित घ्या.
हे बघा,
फुटतोय का त्याला? बारक्या फटाक्याला नाही नाही, तो रागावतो, तो म्हणतो की मला नाही फुटायचं.
यो काय चाललंय सर? थांब थांब, गाडी म्हणते, गाडी थांब, गाडीवर टाकून
व ती गाडी टर्न मारेल.
फड फड आपली गाडी.
हो ना, गाडी फुटली तरी मोठा बॉम्ब.
अरे हा बघा, माझ्या अंगावर फेकला काहीच, पण फटाकात भिजला.
तो घेतला गाडी.
हा बघा, मी आता फोडतो.
हा. अजून एक आहे फटाका.
हा बघा, तो पण फुस झाला.
बायको माझी आहे.
हे बघा, गाणी बघा त्याची.
आता फुटलाच नाही हा मला. हा तर सांग.
अजून एकदा ट्राय करतोय, फुटला तर फुटला. हा तोही
इजा इजा इजा, वरचा फटाका वरती.
ये.
वरचा फटाका ट्राय करूया, फुटला तर फुटला. लास्ट फटाका आहे हा.
फटाकेच संपले आता. हे बघा, फायनली फुटला वरती. हे बघा, कचरा अजून पडतो.
येस, आजचा दिवस संपन्न झालेला आहे. तुमचं तुम्हाला उचित मार्गदर्शन करेल.
काही आता फटाके संपले, तर आता सर्व फटाके संपले, तर आता आम्ही जातो घरी.
संपलेले आहेत सगळे फटाके. येस,
घरीच आहेत म्हणजे आता जातो, मस्त जेवतो वगैरे.
जेवतो जरा.
तर तुम्हाला दाखवतो पुढच्या ब्लॉगमध्ये. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
काय?
Bye bye.